आणि तुम्ही ब्राईड टू बी आहात तर ही व्हिडिओ तुमच्याचसाठी. Hello everyone, welcome back to my channel. तुमचंही लग्न ठरलं आहे किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीचं लग्न ठरलं आहे आणि तुम्ही ब्राईड टू बी आहात तर ही व्हिडिओ तुमच्याचसाठी. आता ब्राईडच्या मनामध्ये किती सारे प्रश्न असतात, काय खाल्लं पाहिजे, काय स्किन केअर केली पाहिजे, हेअर केअर कशी केली पाहिजे, म्हणजे मी वेडिंग डेला छान दिसेल किंवा वेडिंग डेला माझी स्किन ग्लो करेल. तर काळजी करायची गरज नाहीये. मी घेऊन आलेली आहे एका ब्राईडच्या मनातील सगळ्या प्रश्नांचे उत्तर. मी घेऊन आलेली आहे दहा टिप्स. अशा टिप्स त्यामध्ये तुमची स्किन, तुमची फिगर, तुमचे हेअर सगळं काही अगदी सुंदर बनणार आहे आणि तुम्ही लग्नाच्या दिवशी सगळ्यात हटके असे दिसणार आहोत. तर चला बघूया टीप नंबर एक. मला तुमचा चेहरा सतत धुवत राहायचा आहे, म्हणजेच सतत क्लीन ठेवायचा आहे आणि फक्त नॉर्मल पाण्याने चेहरा धुवायचा आहे. तुम्ही जर फेसच स्वच्छ ठेवला नाही, त्याच्यावरती कितीही प्रोडक्ट अप्लाय केले तरी त्याचा काही फायदा होणार नाही. Step number two, basic skin care. Basic skin केअरमध्ये तीन गोष्टी येतात. एक क्लिन्झर म्हणजेच तुमचा फेस वॉश, सेकंड मॉइश्चरायझर आणि थर्ड आहे तुमचं सनस्क्रीन. फेस वॉशने जर तुम्ही स्किन क्लिअर केली किंवा क्लिन्झरने क्लीन केली तर तुमची स्किन डीप क्लीन होते. आता सेकंड आहे मॉइश्चरायझर आणि थर्ड आहे सनस्क्रीन. ह्या तीन गोष्टी तुम्हाला घराबाहेर पडताना कंपल्सरी रोज मॉर्निंगला करायच्याच आहे. हे नाही केलं तर तुमच्या स्किनला अजिबात ब्राईटचा ग्लो येणार नाही. आणि लक्षात ठेवा, ह्या तिघही गोष्टी तुमच्या स्किन अकॉर्डिंग करायच्या आहे. म्हणजे कसं, तुमची स्किन एकतर ऑइली किंवा ड्राय असू शकते किंवा कॉम्बिनेशन असू शकते. ह्या गोष्टी तुम्हाला स्किन अकॉर्डिंग करायच्या आहे. म्हणजेच हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला स्किन टाईप्स अकॉर्डिंग करायचे आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आमची स्किन टाईपमध्ये आम्ही काय यूज करायचं, यासाठी तुम्ही माझ्या बाकीच्या व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये कोणत्या स्किनला काय यूज करायचं आहे मेन्शन केलेलं आहे. तिसरी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट टिप म्हणजे तुमचं नाईट केअर. इथे तुम्हाला दोनच गोष्टी यूज करायच्या आहे, स्वच्छ पाण्याने चेहरा धुणे आणि सिरम यूज करायचा आहे. इथेही सिरम तुम्ही तुमच्या स्किन अकॉर्डिंग यूज करू शकता. ब्राईडने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अगदी सात आठ दिवसावर तुमचं लग्न आलं आणि तुम्ही कुठलेही प्रोडक्ट यूज केले तर त्याचे रिॲक्शन होण्याचे चान्सेस असू शकतात. त्यामुळे नवीन प्रोडक्ट यूज करताना लग्नाला कमीत कमी एक महिना बाकी असतानाच तुम्ही नवीन प्रोडक्ट यूज करायचा आहे. फोर्थ स्टेप आहे स्क्रब. स्क्रब काय करतं बरं? स्क्रब तुमच्या डेड सेल्स रिमूव्ह करतं, म्हणजेच तुमची जी स्किन डेड झाली आहे ती रिमूव्ह करण्याचं काम करतं. आता स्क्रब कधी करणार बरं? स्क्रब करायचं आहे आठवड्यात फक्त आणि फक्त एकदा.
कुठलं स्क्रब यूज करणार? डिटॅनवाला स्क्रब तुम्ही यूज करू शकता. त्यानंतरची स्टेप आहे मास्क. जर तुमची ऑइली स्किन असेल आणि तुम्हालाही व्हाईट हेड, ब्लॅक हेडचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सेटाफिलचा ऑइल कंट्रोल मास्क आठवड्यात एकदा यूज करू शकता. आणि जर तुमची खूप जास्त ड्राय स्किन असेल तर तुम्ही ओ थ्री प्लसचा हायड्रेशनवाला डिटॅन मास्क आठवड्यात एकदा यूज करू शकता. सहावी स्टेप आहे वर्कआउट. वर्कआउट म्हणजे काय करायचं आहे? रोज वेळेनुसार सूर्यनमस्कार करायचे आहे. सूर्यनमस्कार आपल्याला फक्त पाच ते सहा करायचे आहे डेली बेसिसवरती. सूर्यनमस्काराने तुमची बॉडी हेल्दी राहील, मेंटेन राहील आणि लग्नाच्या दिवशी तुमची धावपळ जरी झाली तरी तुम्हाला बिलकुल पण थकल्यासारखं फील होणार नाही. सूर्यनमस्कारामुळे तुम्हाला योग्य ते वजन अचीव करण्यास हेल्प होईल. सातवी स्टेप आहे तुमचं फूड किंवा डाएट. आता यामध्ये सगळ्यात आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे पाणी. तुम्ही जितकं जास्त पाणी प्याल तितकी जास्त तुमची बॉडी आणि स्किन ग्लो करेल. प्लस तुम्हाला आठवड्यात दोनदा तरी नारळ पाणी प्यायचं आहे उपाशी पोटी. तुमची बॉडी जेवढी हायड्रेट असेल तेवढी छान रिस्पॉन्स करेल. जेवणामध्ये फळांचं आणि सलाडचं प्रमाण वाढवायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे फळांमध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स, व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट असतात. यामुळे आपल्या स्किनला ग्लो येण्यास नॅचरली हेल्प होते. राहिला प्रश्न फूडचा, तुम्हाला जेवणामध्ये खूप कमी प्रमाणात तेलकट पदार्थ खायचे आहे. तुम्हाला गरम पदार्थ अवॉइड करायचे आहे, जसं की गरम मसाले, चाय, कॉफी हे प्रोडक्ट तुम्हाला अवॉइड करायचे आहे, जेणेकरून तुमच्या फेसवरती ऑन टाइमवरती पिंपल्स येणार नाही. आठवी स्टेप आहे झोप. झोप ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. जितकं आपल्या बॉडीला ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे तितकीच इक्वली प्रमाणात झोपेची गरज आहे. जर तुम्ही रोजची आठ ते नऊ तासाची झोप प्रॉपर घेतली तर तुमच्या आईजला डार्क सर्कल्स येणार नाहीये, पफी आईज होणार नाहीये किंवा तुमच्या चेहऱ्याला सूजही येणार नाहीये. आणि प्रॉपर झोप घेतल्याने स्किनला खूप छान असा ग्लो येतो. स्टेप नववी, तुमच्या नवव्या स्टेपमध्ये आहे तुमचं हेअर केअर. हेअर केअरमध्ये तुम्हाला मेहंदी स्किप करायची आहे. तुम्हाला यूज करायचा आहे हेअर कलर. जर तुमच्या लग्नाला महिना बाकी असेल, पंधरा दिवसाच्या गॅपवरती तुम्ही हेअर कलर करू शकता. अगदी चार दिवस आले आणि मग हेअर कलर केला असं चालणार नाही. हेअर कलर तुम्हाला पंधरा दिवस आधीच करायचा आहे. त्यानंतर तुमच्या लग्नाला दोन दिवस बाकी आहे किंवा तुमच्या लग्नाला प्री ब्रायडलला तुम्ही गेले आहात चार दिवस आधी, तुम्हाला हेअर स्पा करायचा नाही आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, लग्नाच्या दिवशी हेअर कंडिशनर यूज करायचं नाहीये, फक्त नॉर्मल शॅम्पू वॉश करायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आम्ही हेअर मास्क किंवा हेअर स्पा कधी करू?
तर हेअर मास्क हा आठवड्यात एकदा करायचा आहे आणि हेअर स्पा हा प्रत्येक महिन्याला करायचा आहे, पण लग्नाच्या चार दिवस आधी तुम्हाला हेअर स्पा करायचा नाहीये किंवा लग्नाच्या सेम डे तुम्हाला शॅम्पू वॉश करायचा आहे, कंडिशनर वॉश करायचं नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, स्ट्रेस. मला माहिती आहे आपण आपलं घर सोडून जाणार असतो किंवा नवीन व्यक्तींकडे जाणार असतो, नवीन व्यक्तीसोबत आयुष्य घालवणार असतो, तर ह्या गोष्टीचं आपल्याला एक बर्डन असतं, स्ट्रेस असतं, कसं होईल काय होईल. स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाहीये. स्ट्रेस रिलीफसाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, प्राणायाम करू शकता, प्राणायाममध्ये अनुलोम विलोम करू शकता. असे बरेच योगा आहेत ज्यामुळे तुमचं स्ट्रेस रिलीफ होतो. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आपल्या फॅमिलीसोबत खूप छान टाइम स्पेंड करायचा आहे आणि खूप छान मेमरीज बनवायचे आहे. म्हणजे लग्नानंतर आपल्याला ह्याच आठवणी आठवून गोड वाटलं पाहिजे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, असंच माझ्यावर प्रेम करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bride.